महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिकांना सुविधांवाचून वंचित राहावं लागत आहे. शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना एसीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाही आणि तसा शासकीय नियमही आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला निवेदने देऊन पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. त्याचे तब्बल दीड महिना होऊनही दखल न घेतल्याने आज एकवीस जुलै रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाब विचारण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय येथे शांततेत आंदोलन करण्यात आले. तेव्हा संबंधित विभागाचे विभाग प्रमुख तेथे नसल्याने व पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने सदरील आंदोलन पुढे ढकलण्यात आले असून सदरील कार्यालयातील एसी येत्या दोन दिवसात काढण्यात यावे, अन्यथा दिनांक चोवीस जुलै रोजी जोरदार आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेचे नेते सोनू लाहोटी यांनी दिला आहे. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, जिल्हाध्यक्ष रुपेश देशमुख समवेत बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीनिवास लाहोटी, मनसे जिल्हा संघटक परभणी. एसी संदर्भात जी मोहीम सुरू आहे परभणी शहराच्या प्रत्येक कार्यालयात बेकायदेशीरपणे एसी आहेत. आज त्या अनुषंगाने आम्हाला आदरणीय मोकळे साहेब एफ सी इथले एफ सी आहेत, म्हणजे ह्या ऑफिसचे कार्यालयीन हेड, तर ह्या हिशोबाने ह्यांनी आज आम्हाला वेळ दिली होती शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी, की आज आम्ही एसी काढून घेतोय म्हणून. पण आज परत सगळ्या पोलीस बांधवांना वगैरे पुढं करून आणि पोलीस बांधवांची कुठंतरी मान ठेवून त्यांची रिस्पेक्ट ठेवून आम्ही आज आमचं आंदोलन जे आज इथं करणार होतो एसी न निघाल्यावर ते दोन दिवसावर स्थगित करतोय. आणि तुमचं पत्र कुठे? आणि ह्यांनी हो हो घेतो ना, आणि ह्यांनी हे पत्र मला दिलेलं आहे, हे वाचून दाखवतो दोन ओळीचं ते. विषय एस श्रीनिवास लाहोटीला पत्र दिले. विषय एस थर्टी वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत. महोदय, वरील विषयास आपणास कळविण्यात येते की एस थर्टी वेतन श्रेणी नसलेल्या दालनातील वातानुकूलित यंत्र काढून टाकण्याबाबत आपणास कळविण्यात येते की आज कार्यालयात वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने वातानुकूलित यंत्र काढण्याबाबत निर्णय घेता येत नाही, तरी आपण या कार्यालयात दोन दिवसाची मुदत द्यावी, प्रशासनास सहकार्य करावे. दोन दिवस म्हणजे आज आहे एकवीस, उद्या आहे बावीस, परवा आहे तेवीस, चोवीस तारखेला मी सकाळी दहा वाजता परत इथे येणार आहे. परत रीतसर तसं तर मी पोलीस बांधवांना माझ्या आंदोलनासंदर्भात कोणत्या कार्यालयासंदर्भात सगळी माहिती देतच असतो, पण तरी आजच त्यांना पोलीस स्टेशनच्या त्यांना चोवीस तारखेचं मी पत्र दिलं. चोवीस तारखेला जर ए सी नाही निघाले तर पोलीस पोलीस कार पोलीस ठाण्यातून माझ्यावर जी कारवाई होईल ती त्यांनी करावी, नाही तर मी माझं इथं लोकशाही मार्गाने कुठल्याही कोणालाही कुठल्याही मनसे स्टाईल न वापरता, कोणाला गालबोट धक्काबुक्का न लावता लोकशाही मार्गाने मी इथं आंदोलन करेल. चालेल, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रियाज कुरेशी.